मित्रांनो, मूळची केरळची असलेली nimisha priya, ह्या nimisha प्रियाला यमनमध्ये फाशीची शिक्षा झाली आणि या nimisha प्रियाला यमनमध्ये फाशीची शिक्षा झाल्याच्या नंतर भारत आणि yaman ह्या दोन देशांमधले जे संबंध होते त्यामध्ये प्रचंड ताण आला. तर ही सर्व गोष्ट काय आहे की nimisha priya हिला फाशीची शिक्षा यमनमध्ये का झाली आणि या निमिषा प्रियेमुळं yaman आणि kerala यांच्या संबंधामध्ये का बरं दुरावा आला आहे हे आपण आज समजून घेऊया. मित्रांनो, केरळमधले हजारो लोक gulf देशामध्ये, आखाती देशांमध्ये काम करत असतात. खास करून हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये हे बरेच लोक आहेत. त्याचबरोबर फूड प्रोसेसिंग असेल, ऑइल रिफायनरी अशा क्षेत्रामध्ये केरळचे लोक जे श्रमिक असतात केरळचे, हे काम करतात. अशीच एक एकोणीस वर्षाची nimisha priya ही दोन हजार आठ साली घरच्या गरिबीला कंटाळून आपले पोटाचे खळगे भरण्यासाठी यमनची राजधानी सनामध्ये पोहोचली आणि सनामधल्या एका दवाखान्यामध्येही nimisha priya nurseचं काम करू लागली. nimisha priya nurseचं काम करत असताना यमनमध्ये तिचं स्वतःचं बस्तान बसवत असताना दोन हजार अकरा साली तिने टॉम थॉमस ह्या तिच्याच गावच्या शेजारी असणाऱ्या एका युवकाबरोबर तिने लग्न केलं. दोन हजार अकराला निमिषाचं लग्न झाल्याच्या नंतर निमिषा आपल्या पतीबरोबर पुन्हा एकदा यमनची राजधानी सनामध्ये आली. यमनची राजधानी सनामध्ये टॉम थॉमसनी सुरुवातीला मिळेल ते छोटं मोठं काम केलं. त्यानंतर दोन हजार बाराला ह्या दाम्पत्याला म्हणजे निमिषाला आणि टॉमला एक मुलगी झाली. मुलगी झाल्याच्या नंतर खर्च वाढला, पण टॉमला म्हणावे अशी नोकरी यमनमध्ये भेटत नव्हती किंवा म्हणावं असं काम भेटत नव्हतं आणि त्याचं उदरनिर्वाह येथून भागत नव्हता. या सर्व गोष्टीला कंटाळून हा जो टॉम थॉमस जो होता हा दोन हजार चौदाला आपल्या दोन वर्षाच्या पोरीला घेऊन पुन्हा केरळमध्ये आला आणि nimisha priya ही यमनमध्येच थांबली. त्यानंतर दोन हजार पंधराला निमिषाने एक निर्णय घेतला की स्वतःचं एक क्लिनिक सुरू करायचं. यमनच्या कायद्यानुसार जर तुम्हाला जर स्वतःचं क्लिनिक जर यमनमध्ये सुरू करायचं असेल आणि स्वतःचा व्यवसाय जर तुम्हाला सुरू करायचा असेल तर तुम्हाला तिथला स्थानिक पार्टनर पाहिजे. निमिषाने सुद्धा असा पार्टनर शोधायला चालू केली. निमिषाची त्या दरम्यान भेट झाली माहिद नावाच्या एका माणसाबरोबर. या माहिदचं तिच्या दवाखान्याच्या शेजारी, तिच्या आधी दवाखान्यामध्ये nurse होती, त्याच्या शेजारी एक कपड्याचं दुकान होतं आणि निमिषाच्या दवाखान्यामध्ये या माहिदच्या एका बायकोची डिलिव्हरी झाली होती आणि त्यातून निमिषाची आणि या माहिदची ओळख झाली होती.
त्यानंतर दोन हजार पंधराला ही nimisha priya ह्या माहिदबरोबर केरळमध्ये आली, भारतात आली आणि तिथून तिने जवळपास पन्नास लाख रुपये हात उसने घेऊन पुन्हा एकदा ती यमनला पोचली आणि तिने दोन हजार पंधराला या माहिदच्या मदतीने एक क्लिनिक सुरू केलं. माहिदनी माहिद आणि निमिषा प्रियाचं क्लिनिक सुरू झाल्याच्या नंतर हा जो माहिद होता हा माहिद nimisha priya हिच्यावरती दबाव टाकू लागला, तिच्या दवाखान्यामध्ये हस्तक्षेप करू लागला आणि या निमिषा प्रियाने निमिषा प्रियाचा आणि माहिदने जे निमिषा प्रियाचे टॉम थॉमसबरोबर लग्न झालं होतं, तर या टॉम थॉमसचे लग्नाचे फोटो घेऊन ते एडिट करून निमिषा प्रियाला nimisha priya ही आपली पत्नी आहे असं हा माहिद सांगू लागला आणि निमिषावरती हक्क हा माहिद गाजवू लागला. हे सर्व घटना घडत असताना निमिषा प्रचंड बोदरेशनमध्ये, टेन्शनमध्ये होती. अचानक म्हणजे निमिषाच्या आयुष्यामध्ये स्ट्रगल सुरू असताना अचानक मित्रांनो दोन हजार सतरा साली या माहिदची डेड बॉडी एका पाण्याच्या टाकीमध्ये यमनच्या पोलिसांना सापडली आणि ह्या खटल्यामध्ये nimisha priya हिला yaman आणि सौदीच्या बॉर्डरवरून ताब्यात घेण्यात आलं दोन हजार सतराला. त्यानंतर nimisha priya हिला यमनची राजधानी जी सना आहे इथल्या जेलमध्ये तिला ठेवलं. nimisha priya यांनी सुरुवातीला हे जे आरोप तिच्यावरती झाले ते त्या आरोप तिने नाकारले की हा जो माहिद होता यांनीच आपल्यावरती प्रेशर आणून आपले पैसे हिसकावून घेतले, आपला पासपोर्ट हिसकावून घेतला आणि आपल्याला बंदी बनवण्याचा प्रयत्न यांनी केला आणि याच्या खुनामध्ये माझा कुठलाही संबंध नाही असं nimisha priya हिचं म्हणणं होतं. पण नंतरच्या काळामध्ये ह्या यमनच्या पोलिसांनी nimisha priya हिच्याकडून कन्फेस करून घेतलं की हा जो माहिद नावाचा जो माणूस आहे याचा खून ह्या निमिषा प्रियानेच केला. खून झाला दोन हजार सतराला, शिक्षा झाली, त्यानंतर सगळे शांत झालं. पण मित्रांनो यामध्ये एक विषय असा महत्त्वाचा की आखाती देशांमध्ये म्हणजे खास करून ज्याला आपण gulf कंट्री म्हणतो, यामध्ये आफ्रिकेतले काही आणि मिडल ईस्टमधले असे वीस देश आहेत की त्या देशांमध्ये ब्लड मनी नावाचा एक कायदा आहे. शिरिया शरियत जो कायदा आहे त्या कायद्यानुसार जर तुम्ही मृतकाच्या परिवाराला जर तुम्ही नुकसान भरपाई म्हणून जर पैसे दिले, जो तुमच्यावरती जो आरोप झाला आहे, जो तुमच्यावरती जो खटला आहे, खुनाचा असेल किंवा कसलाही दुसरा आरोप असेल, तर तो आरोप माफ होतो. आणि अशातच या माहिदच्या परिवाराने ह्या nimisha प्रियाला वाचवण्यासाठी एक कोटीची ब्लड मनी मागितली. पण केरळमध्ये सुरू आहे सिव्हिल वॉर. केरळमध्ये सरकार नावाचा प्रकार आता अस्तित्वात उरलेला नाही आहे. केरळमध्ये hutti रेबल आणि केरळच्या सरकारमध्ये चालू आहे लढाई आणि ह्याच लढाईमुळं ही nimisha priya ब्लड मनी द्यायला तयार असूनसुद्धा ब्लड मनी द्यायला तयार असूनसुद्धा ही यमनमध्ये तुरुंगात अडकून पडली. मित्रांनो, हे निमिषासारखे हजारो लोक हजारो लोक आखाती देशांमध्ये कामासाठी जातात की आपल्या घरा घराला हातभार लागेल ना ना काही समजा गरीब एखादा माणूस असेल की त्याला गरिबीला कंटाळून त्याला वाटतं की आपल्याला दोन पैसे भेटतील, आपलं जीवन सुधारेल, याच्यासाठी हजारो लोक या आखाती देशांमध्ये काम करत असतात. पण आखाती देशांमध्ये जसं एक छान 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 चित्र उभं केलं जातं की दुबई सौदीमध्ये आपण गेल्यानंतर आपल्याला एवढे पैसे भेटतील, हे होईल ते होईल, ते सर्व थोतांडे. अत्यंत भयंकर परिस्थिती इथं आहे या देशांमध्ये. इथं सिक्युरिटी नावाचा कुठलाही प्रकार नाही आहे. इथं गेल्याच्या नंतर जे एजंट असतात ते लोक तुमचा पासपोर्ट घेऊन गुरासारखं राबवतात. सोळा सोळा तास पंचेचाळीस डिग्रीमध्ये सोळा सोळा तास काम करायला लावतात. म्हणजे कतरमध्ये जे कतरमध्ये फिफा वर्ल्ड कप झालता आणि ज्यावेळेस ते फुटबॉलचे स्टेडियम कतरमध्ये बनत होते, या दरम्यान जी भारतातले, पाकिस्तानमधले, बांगलादेशमधले, फिलिपिन्समधले जे मजदूर तिथं काम करत होते, या जवळपास चार ते पाच हजार मजदुरांचा जीव कतरमध्ये गेला होता. आणि तिथं कफाला नावाचा एक कायदा आहे, त्या कायद्यामुळं तुम्ही समोर कुठं दादही मागू शकत नाही. अत्यंत भयंकर प्रकार. बारा बारा तास, सोळा सोळा तास पंचेचाळीस डिग्रीमध्ये हे लोक काम करून घेतात. पासपोर्ट एजंटकडे असल्यामुळं जो गोर गरीब बिचारा मजूर तिथं गेलाय तो काही करू पण शकत नाही. आणि त्यानंतर अशा प्रकारच्या जे निमिषा प्रियावरती ज्या गुन्ह्यामध्ये nimisha priya अडकली, अशा प्रकारे वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये भारतातले हजारो लोक अडकलेले आहेत. सो आपलं परराष्ट्र खातं, फॉरेन मिनिस्ट्री असेल की जे त्यांच्यापर्यंत पोचतात, जे इंडियन एम्बेसीपर्यंत, इंडियन एम्बेसीच्या कानावरती येतं, त्यांना तर वाचवण्याचा प्रयत्न किंवा त्यांची दखल घेण्याचा प्रयत्न तर केंद्र सरकार तर करतं, शंभर टक्के करतं, त्याबद्दल दुमत नाही आहे. पण हजारो असे लोक आहेत की जे यामध्ये अडकलेले आहेत.
हा कफाला कायदा अत्यंत भयंकर आहे, जो या gulf देशांमध्ये चालतो आणि या कायद्यामुळे आपल्या देशातल्या हजारो लोकांचं शोषण होतं की जे तिथं कामासाठी जातात. आता त्यामध्ये थोडा सुधार आला आहे, पण या कफालाबरोबरच तुम्हाला माहीत असेल की डंकी हा जो प्रकार आहे की अमेरिकेमध्ये ज्या पद्धतीने डंकी रूटने लोक जातात ते सुद्धा अत्यंत भयंकर प्रकार आहे. तिथंसुद्धा हजारो लोकांचा बळी जीव गेलेला आहे.